नमस्कार मित्रांनो, दिवाळीचा फराळ खाऊन घसा बसलेला आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा असाच येतोय. आणि मी निघाले माहेरी म्हणजेच आमच्या संभाजीनगरला. रस्त्याची खूप सारी गर्दी आणि वातावरण एकदम आल्हाददायक झालेलं. इथे एक बाजार भरला होता रस्त्याने, मी तो पण कवर केला आहे छानसा. आणि आता माझा घसा खूपच बसला आहे आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो माझी लाडकी लेक म्हणजे आमच्याच बहिणीची मुलगी ही अनुष्का कवर करणार आहे. इथे मला दादा घ्यायला आला आहे आणि मी चालली आता माहेराला. आणि बघूयात काय काय माझ्या माहेरची गंमत मजा मस्ती या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पुढचा आवाज आहे आमच्या अनुष्का.
सो हॅलो गाईज, मी आहे अनुष्का. हे माझा मामा आता माझ्या मावशीचं बॅग घेऊन आलेला आहे घरी. आता बघू पुढे पुढे काय गंमत होती. आता हे माझा मामा आला आहे दाराच्या समोर आणि आम्ही माऊच्या स्वागतासाठी पाणीपुरी बनवलेली आहे. हे माझा प्रतीक मामा, माझा प्रतीक मामा आता माझ्या माऊला त्यांच्या घरी सोडायला गेलेला आहे आणि मी आता म्हणजे त्या दोघी रा-, त्या दोघं रस्त्यावर होते आणि मी त्यांच्या स्वागतासाठी रांगोळी काढत होती. आता बघा तुम्ही काय गंमत होती, बघा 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 काय मस्त स्वागत झालं. हे सगळे हसले मला, मी, माझे श-, माझं welcome बघून तर सगळ्याला हसू येऊ लागलं आणि मला पण खूप हसू येऊ लागलं की मी पहिल्यांदा स्वागत केलं होतं. हे बघा, हे इतकी मोठं घर आहे, हे एकच जणांचं म्हणजे इतके पूर्ण फॅमिलीचं हे काय किराणा हेचं नाही आहे. माझी दीदी, ही माझी माऊ आणि मी मागे होते रांगोळी घेऊन. माझी माऊला खूप घर आवडलं होतं. आता ती स्वागतासाठी आलता. हे माझा प्रतीक मामा होता, हे माझ्या मावशी, माझ्या मावशीचे बाबा आणि हे माझे, हे माझ्या मम्मीचे म्हणजे माझ्या मावशीचे आणि माझ्या मम्मीचे बाबा. आता बघा हे गळे भेटणं चालू होते, पहिल्यांदा भेटले म्हणून. आता बघा माझ्या मावशी यांचे पाया पडायली. हे माझ्या मा हे माझ्या मावशीचे मावशी आहे. आता माझ्या मावशीची मावशी म्हणजे माझी आजी आहे. आता माझी मम्मी पण सगळ्यांचे पाया पडायली. आता सगळे आले बघा, हे लाईटिंग्स पण लावलेलं आहे इथं, किती मस्त वाटायले ना घर. आता बघा पुढे पुढे काय व्हायले. तर ही माझ्या मावशीची आजी आहे म्हणजे माझी पणजी. तर ह्यांची गळाभेट चालू होती, तर तोपर्यंत मला लय हसू येऊ लागलं की हे इतक्या मस्त मस्त ब-, गप्पा मारू लागल्या. माझ्या पणजीला खूप हसू येऊ लागलं. माझी मावशी पण लय हसू लागली की ती पहिल्यांदा भेटली म्हणून. आता माझे बाबा पण त्यांच्या, आता माझी मावशी पण बाबा संग बोलू लागली. हे सगळं घराचं लाईटिंग्स बघून माझ्या मावशीला इतकं हसू येऊ लागलं, तिला खूप भारी वाटू लागलं. तर आता संध्याकाळच्या जेवणासाठी माझी माऊ आजी आणि माझी मम्मी हे सगळे छान ते त्यांनी भाजी, भाजी बनवत होते आणि हे पालकपुरी बनवत आहे. हे माझा प्रतीक मामा आता पुऱ्याला तळत आहे. बघा किती मस्त गोल त्यांनी पुरी झालेली आहे. ह्याला पण लई मजा येऊ लागली पुरी तळायला. आता पण हे बघा हे किती गोल मटोल झालेली आहे आणि खायला पण लय चवदार लागू लागली. सगळ्यात पहिली टेस्ट माझ्या मावशीना आणि मीच केलती.
आता मी पण इथं पुरी लाटत आहे. तर मला मला गोल गोल येत नव्हती, तर माझा प्रतीक मामा माझ्यावर हसू लागला. तर मी ग्लास घेऊन आले आणि तरी पूर्ण एकदम परफेक्ट गोल आलती, सगळ्याहून पण परफेक्ट. तर मग ते बाजूचं बाजूचं मी माझ्या बाईला देऊन टाकलं की ते रिटर्न पुरी लाटायमध्ये ते रिटर्न यूज करू शकते. मग मी ही पुरी छोटी प्रतीक मामाला दिली, माझ्या मामाला, आणि त्यांनी खूप छान म्हणलं, खूप त्याला खूप आवडली. आणि हे मी बाईला दिलं. आता हे बघा, हे माझ्या प्रतीक मामाने तळून दिली, इतकी मस्त आली, मला खूप आवडलं. आणि हे आता माझ्या छोट्या बाबा आणि बाबाला दाखवत आहे मी. हे बघा, माझ्या छोट्या बाबा म्हणजे मोठ्या बाबाला आधी खूप आवडलं हे, हे छान बोलले. छोटे बाबाला पण लई आवडली, ते म्हणतात तू पण आता स्वयंपाक शिक. आता ही संध्याकाळची भाऊबीजेची तयारी चालू होती आणि आम्ही सगळं रेडी करून ठेवलं. आता माझी मम्मी इथं ओवाळायला आली आहे. आता इथं माझी मम्मी माझ्या मामाला ओवाळू लागली आणि माझ्या मामा माझ्या दीदीची खूप गंमत घेऊ लागला गिफ्ट देताना. तर गिफ्ट आम्ही घे माझ्या दीदीनं घेतला आणि आम्ही एक सेल्फी काढली. आता मी पण इथं येणार होते पण मला येऊ नाही दिलं आधी. नंतर मग मी माझी मावशी बोलली की तूच ये. मग नंतर माझ्या मामानं पण मला तेच गिफ्ट दिलं, म्हणजे दीदीसारखंच होतं ते. तर आम्ही खूप म-, गंमत केली थोडीशी, मला घेताच नव्हतं येऊ लागलं. आणि मग आम्ही एक सेल्फी घेतली. आता माझी मावशी पण आलेली आहे ओवाळायला आणि माझ्या मामानं माझ्या मावशीला पण गिफ्ट दिलं होतं. आता मी तुम्हाला दाखवते ते. हे मी आता कार्तिक मामाला ओवाळत आहे. ही माझी मम्मी आता ही माझी मम्मी आता नारायण मामाला ओवाळत आहे. माझी मावशी रोहित मामाला, माझी मम्मी ना रोहित मामाला आणि माझी आजी बाबांना. आता हे सगळे पाया प- आता या दोघी त्यांच्या पप्पापाशी बसलेल्या आहे फोटो काढण्यासाठी. आता माझे बाबा आलेले आहे आणि मी त्यांना ओवाळत आहे. आता हे माझे मामा आणि रवीना मामी ह्यांनी मला गिफ्ट दिलं होतं. आता हे काय होतं की मला माहिती नव्हतं, गिफ्ट ओपन करल्यावर दिसन तुम्हाला. हे माझ्या दीदीच्या ह्याच्यामध्ये वॉच निघाली आणि माझ्या ह्याच्यामध्ये पण वॉच निघाली. मला पहिल्यांदा वॉच दिली ती कोणीतरी, मी खूप खुश झाले आणि माझ्या दीदीला पण खूप मजा आली. आम्ही गिफ्ट खोलला आणि ह्याच्यामध्ये मला खूप हसू येऊ लागलं की पहिल्यांदा मला पिंक कलरची वॉच दिली. आता इथं सगळेजण फोटोशूट करत आहे. हे माझ्या माऊनी माझ्या पणजीसाठी गिफ्ट आणलेलं आहे, तिच्यासाठी बटवा. आता हे सगळे आता हे सगळे जसे लहानपणी पैसे आजीकडून घेत होते तसेच हे आता पैसे घेऊ लागले, फक्त एक एक रुपये. आता बघा, हे सगळ्यांना एक एकच रुपया भेटला, कोणालाच दोन रुपये नाही भेटले आणि तीन रुपये नाही भेटले. आता इथं माझी मावशी वास्तुशांतीला आली नव्हती म्हणून ते आता इथं आजी बाबांना आहेर देत आहे. हे इथं माझ्या मामाला माझे बाबा गंध लावू लागले. आता माझी मावशी माझ्या आजीला साडी देऊ लागली आहेरसाठी, कारण की ती वास्तुशांतीला नव्हती आली.
तर आता इथं सगळेजण जेवण करत आहे. इथं आम्ही पण जेवण करत आहोत. हे बघा, हे जेवणामध्ये पुरी, भाजी, बासुंदी हे सगळं होतं, वरण भात सगळं खायला होतं. आणि म खायला इतकी मजा आली ना, लय भारी वाटलं. तर असाच आमचा कार्यक्रम संपला आहे भाऊबीजीचा. आणि माझ्या मावशीला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video. Bye bye.